डीपीवर दररोज रात्री दहा ते बारा वाजे दरम्यान एक फेज जात असल्यामुळे दररोज रात्री विद्युत पुरवठा खंडित होत आहे. विद्युत पुरवठा नेहमी खंडित होत असल्याने प्रचंड गरमीमध्ये देशमुखपुरा, देल तेलीपुरा, प्रगटस्थळ, फुलेनगर भागातील ज्येष्ठ नागरिकासह अबालवृद्ध बालकांना तसेच विद्यार्थ्यांना परीक्षेचे दिवस असल्यामुळे अभ्यास करण्यास त्रास होत आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी आज माजी नगरसेवक पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे यांच्या नेतृत्वाखाली खामगाव रोडवरील विद्युत मंडळ कार्यालय गाठले व तेथे कार्यकारी अभियंता अजय मोहता साहेब यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे, माजी नगरसेवक अरुण कराडे, जगदीश आमले साहेब, संजय प्रभाकर काठोळे, गजानन चंद्रभान हाडोळे, शिवसेना माजी शहर उपप्रमुख दिगंबर काळे, विनय देशमुख, किशोर लिप्ते, विशाल देशमुख, अविनाश काठोळे, पद्माकर काठोळे, दत्तात्रय कलोरे, श्रीकृष्ण दीपचंद धनुकार, विठ्ठल देशमुखसह अनेक नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे, माजी नगरसेवक तथा देशमुखपुरा डी पीवर जे तेलीपुरा, देशमुखपुरा आणि फुलेनगर यांचं जे बंकट सदन परिसरातील जे डी पी आहे त्यावर अ, जो अतिरिक्त लोड असल्याकारणानं दररोज रात्री दहा ते बाराच्या दरम्यान एक फेज जात असतो. हा एक फेज गेल्यामुळे जे विद्यार्थी शिक्षणा म्हणजे अभ्यास करत आहेत त्यांचा परीक्षेचा पिरियड असल्यामुळे त्यांना खूप मानसिक त्रास होत आहे. जे आबालवृद्ध आहेत त्यांनासुद्धा याचा दम्याचा वगैरे आणि अ, श्वसनाचा त्रास होत आहे. आणि जे लहान मुलं आहेत त्यांची अक्षरशः झोपची झोपमोड होत असल्यामुळे ते चिडचिड करत असल्यामुळे रात्र रात्रभर ते आईवडिलांना त्रास देत आहेत. या अनुषंगानं आम्ही आज जुने शहरातील जे देशमुखपुरा डी पीवर जे ग्राहक आहेत त्यांच्या वतीनं आम्ही माननीय कार्यकारी अभियंता सन्माननीय मोहता साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि निवेदन देऊन आम्ही जे देशमुखपुरा डी पीचे जे ग्राहक आहेत ते रेग्युलरपणे आपलं नियमितपणे भरणा करत असून स दररोज डी पीचा एक फेज जात असल्यामुळे या परिसरात अ, जो रात्रीचा अंधाराचं साम्राज्य पसरत आहे आणि जो आबालवृद्ध आणि बालकांना व विद्यार्थ्यांना जो त्रास होत आहे त्यामुळे सदर डी पीवरचा लोड कमी करून अन्यथा जास्त केवीची डी पी बसवण्यात यावी आणि त्वरित अ, अ, या डी पीचा लोड कमी करून आमच्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं समस्त देशमुखपुरा डी पीच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं आप मी कार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर केलेलं आहे यांच्या वतीने. यावर जवळपास पंचावन्न चा पंचावन्न नागरिकांच्या सह्या आहेत आणि सन्माननीय कार्यकारी अभियंता माननीय मोहता साहेब यांनी या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद देऊन आमच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं आणि शक्य तितक्या लवकर तुमच्या समस्येचं निराकरण करून आणि सर्वप्रथम लोड व इतर कमी करून आणि वेळप्रसंगी डी पी जास्त डी पीचं के व्ही के व्हीची डी पी बसवण्यासाठी त्यांनी तयारी दाखवलेली आहे आणि त्याबद्दल सर्व नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत आणि या निवेदनासाठी सर्व उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.